कोल्हापूरमधील विशाळगड परिसरामध्ये आधी 158 अतिक्रमणं होती. ही अतिक्रमणं काढणं अत्यंत आवश्यक आहे. विशाळगडाचं पावित्र्य अबाधित राखणं आवश्यक आहे. अमरावतीत देखील विशाळगडावरील अतिक्रमण काढण्याच्या मागणीसाठी भाजप रस्त्यावर उतरणार आहे, अशी माहिती डॉक्टर अनिल बोंडे यांनी दिली आहे.
कोल्हापूरमध्ये जिथे छत्रपती शिवाजी महाराज यांनी त्या विशाळगडाला पावित्र्य करून दिलं, त्या ठिकाणी एक दर्गा असेल, दर्ग्याबद्दल ऑर्डर असेल कोर्टाची, ठीक आहे, पण त्याच्या बाजूला 158 अतिक्रमण होते. हिंदूचे होते, मुस्लिमचे होते, दारूच्या पार्ट्या चालत होत्या, हिंसा केल्या जात होती, मटण खाल्लं जात होतं, तिथे बकरे कापल्या जात होते. हे कुठपर्यंत मान्य आहे? आणि त्याच्यामुळं ते 158च्या 158 अतिक्रमण सफाचट करणं आवश्यक आहे. तसंही ती फॉरेस्टच्या अंतर्गत येणारी जमीन आहे, तिथे कोणतंही अतिक्रमण चालू शकत नाही आणि गडाचं पावित्र्य राखलं गेलं पाहिजे. आणि त्यासाठी कोणी जर आंदोलन करत असेल, कोर्ट त्याची ऑर्डर देत असेल अतिक्रमण पाडण्याची, तर निश्चितपणे माझं समर्थन आहे. आणि संभाजीराजे भोसले यांनी जर ते केलं असेल तर निश्चितपणे मी तर म्हणेल की अतिशय चांगलं काम, पवित्र काम त्यांनी केलेलं आहे. बाकी जर त्या निमित्तानं कोणी गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी हिंसाचार केला असेल तर त्याच्यावर कारवाई सरकार करणार आहे. परंतु समजा जर हे अतिक्रमण काढण्यासाठी, काढू नये यासाठी जर कोणी मोर्चे काढत असेल तर अमरावतीमध्ये आम्ही सुद्धा हे अतिक्रमण, विशाळगडावरचं अतिक्रमण काढावं. जिथे बाजीप्रभू देशपांडेची पावनखिंड विशाळगडावर जाताना लागते, अशा पवित्र गडावरचं संपूर्ण एकूण एक अतिक्रमण संपूर्ण काढण्यात यावं आणि ते काढण्याच्यासाठी समर्थनासाठी आम्ही सुद्धा भारतीय जनता पक्षातर्फे सर्व लोक निश्चितपणे रस्त्यावर उतरू.